राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. Maharashtra ची कायदा सुव्यवस्था ठीक करा. Maharashtra ची कायदा व्यवस्था व्यवस्थित करा.
कधी काळी Maharashtra ची सांस्कृतिक राजधानी, विद्येचे माहेरघर, ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट अशी आपल्या पुण्यनगरीची ओळख होती. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्री पदाचा कारभार गेल्यापासून आपले Pune शहर हिंसेची राजधानी, दहशतीचे माहेरघर झालं आहे. पोर्श कार अपघात, कोयता गँग, दिवसाढवळ्या गोळीबार, चेन चोरी, बलात्कार, विनयभंग, अपघात, खून अशा गुन्ह्यांनी Pune शहर सतत चर्चेत आहे. लहान लहान मुलांकडे पिस्तूल, कोयता असे हत्यार आढळून येत आहेत. छोट्या मोठ्या कारणांवरून शहरात खून होत आहेत. अंमली पदार्थांचा सुळसुळाट झाला आहे. या परिस्थितीवर पोलीस प्रशासनाचे तथा गृहमंत्र्यांचे काहीही नियंत्रण राहिलं नाही. याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी Pune शहर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनास माझ्यासह राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष श्रीमती रोहिणीताई खडसे, भारतीताई शेवाळे, स्वातीताई पोकळे, किशोर कांबळे, शेखर धावडे, पायल चव्हाण, वैशाली थोपटे, राहुल तुपेरे, मंजिरीताई घाटगे, गौरव जाधव, अभिजित बारावकर, प्रवीण आल्हाट, रुपाली शेलार, कुशल मोरे, रचना ससाणे, प्रसाद कोंद्रे आणि मोठ्या संख्येने सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अशा प्रकारची गुन्हेगारी वारंवार घडत राहिल्यास आमच्यासह सर्वसामान्य जनता रस्त्यावर उतरून चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या विरोधात Pune जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
आम्ही ज्या Maharashtra मध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत त्या संदर्भ संदर्भामध्ये आजच्या दिवशी आमचं हे आंदोलन होतं.
व्हॉल्यूम जास्त गेले ते
गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामधले तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल, दररोज
पडतंय का तेव्हा सोड का?
रोज रोज आपण जेव्हा टी व्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना
लय चुळबुळ राव तुमची.
आता ठीक.
कुठली महिला अत्याचाराची घटना ही समोर येताना दिसते. म्हणजे Pune आधी आपल्याला म्हणायचं आपण की Pune तिथे काय होणे, तसं आता म्हणायला लागतंय Pune तिथे गुन्हेच गुन्हे झालेत का काय, कारण रोज गुन्हे, रोज गुन्हे, रोज गुन्हे. म्हणजे पुण्याचं आता गुन्हे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाही असं म्हणायला लागेल. पण आज संपूर्ण Maharashtra मध्ये असं कुठलंही गाव, असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाहीये की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाही.
अरे काय माणूस आहे तू.
आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला, त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असती. तो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे. तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं मागतोय. त्याचबरोबर जेव्हा अशा घटना Maharashtra मध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते, त्या पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे. कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय की घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो. दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जात नाही, का तर फक्त ती रेकॉर्डवर येऊ नये. त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशनपासून होते की तिच्यावर गुन्हा तिला गुन्हा नोंद करत असताना तिची गुन्हा तक्रार घेतली जात नाही. तक्रार गेली घेतली गेली तर कारवाईला उशीर लागतो. कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातं. कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल, माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही. शेवटी म्हणतात ना, justice delayed is justice denied.
महिला आयोग महिला आयोग कुठेतरी कमी पडते का या सगळ्यात?
तुम्ही कमी पडतच आहे ना. जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हाय हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिचे काम दिसतंय. त्यांच्या जवळ त्यांच्या Pune मध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीये. काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाहीयेत. स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे ते सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाहीयेत. अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत, त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात. म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत, त्या संपूर्ण Maharashtra च्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीये. त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग.